स्वागत. आज आपण भारतीय विमा क्षेत्रात सध्या काय सुरू आहे यावर सविस्तर बोलणार आहोत. म्हणजे बघा, विमा नियामक आणि विकास प्राधिकरण I R D I काही महत्त्वाचे बदल करत आहे असं दिसतंय. आपल्याकडे याच घडामोडी आणि सुधारणांविषयीची बरीच माहिती आहे. तर आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की या बदलांमागचे मुख्य मुद्दे कोणते आहेत आणि त्याचे परिणाम काय असू शकतात हे जरा समजून घेऊया. लगेच सुरुवात करूया का? एक बातमी सध्या खूप चर्चेत आहे. असं कळतंय की अनेक जीवन विमा कंपन्यांना गोल्ड ई टी एफमध्ये गुंतवणूक करायची आहे.
हो, आणि याचं कारण अगदी स्पष्ट आहे. मागच्या वर्षभरात गोल्ड ई टी एफने, म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंड्स, यांनी जवळपास तीस टक्के इतका परतावा दिला आहे.
अच्छा, तीस टक्के?
हो, त्यामुळे कंपन्यांना वाटतंय की यामुळे त्यांच्या गुंतवणूक पोर्टफोलिओमध्ये अ, विविधता येईल, जोखीम पण कमी होईल. पण मुद्दा हा आहे की यासाठी त्यांना I R D आयच्या परवानगीची गरज आहे.
बरोबर.
हे सध्याच्या आर्थिक परिस्थितीत म्हणजे सुरक्षित गुंतवणुकीचा शोध कसा सुरू आहे हेच दाखवतं.
बरोबर. पण केवळ गुंतवणुकीवरच लक्ष नाहीये असं दिसतंय. दुसरीकडे एक वेगळीच गोष्ट सुरू आहे. I R D A आयने आठ मोठ्या आरोग्य विमा कंपन्यांच्या क्लेम निपटारा प्रक्रियेची चौकशी सुरू केली आहे म्हणे.
हम्म आणि या तक्रारी बऱ्याच काळापासून येत होत्या.
हो ना, म्हणजे दावे नाकारणं किंवा कारण नसताना पैसे कापणं किंवा मग उशीर करणं अशा अनेक तक्रारी होत्या. आता असं दिसतंय की यापैकी चार ते आठ कंपन्यांवर कारवाई होऊ शकते.
अगदी.
आणि ऐकले की खुद्द अर्थमंत्रालयानेही यावर लक्ष ठेवलंय. क्लेम सेटलमेंट आणि ग्राहक तक्रारींवर जरा कडक नजर ठेवायला सांगितलं आहे.
हे खूप महत्वाचं पाऊल आहे, विशेषतः ग्राहकांच्या दृष्टीनं. विमा कंपन्यांवर एक प्रकारचा दबाव येतो की त्यांनी नियमांचं पालन करावं, ग्राहकांना विनाकारण त्रास देऊ नये.
हम्म.
पण या तपासणीचा खरा परिणाम काय होईल, म्हणजे कंपन्या फक्त तात्पुरत्या सुधारणा करतील की खरोखर काही बदलेल, हे बघायला हवं, कारण याचा थेट परिणाम बाजारातील विश्वासार्हतेवर होतो.
अगदी. आणि याच संदर्भात म्हणजे बघा, आंबेगाव विमान अपघातानंतर I R D आयने विमा कंपन्यांना दावे लवकर निकाली काढायला सांगितले होते. पण यात एक मोठी अडचण आहे असं दिसतंय. मार्च महिन्यापासून I R D आयचे अध्यक्षपद रिकामं आहे.
हो, ही नेतृत्वाची पोकळी खरंच चिंताजनक आहे.
त्यामुळे महत्त्वाच्या सुधारणा रखडल्या आहेत आणि एक प्रकारची अनिश्चितता आहे असं वाटतंय.
बरोबर. जेव्हा मोठे बदल करायचे असतात तेव्हा एक स्पष्ट दिशा आणि निर्णय घेणारं नेतृत्व खूप गरजेचं असतं. या अभावामुळे कसं होतं की नवीन धोरणांच्या अंमलबजावणीत उशीर होऊ शकतो किंवा उद्योगाचा, म्हणजे विमा कंपन्यांचा नियामकावरील विश्वास कमी होऊ शकतो.
बरोबर.
विशेषतः जेव्हा आपण पाहतो की I R D I एकाच वेळी इतक्या सगळ्या सुधारणा करण्याचा प्रयत्न करत आहे.
अगदी. आणि त्या सुधारणा पण महत्त्वाच्या आहेत. जसे की त्यांनी Regulatory Sandbox twenty twenty five आणला आहे.
हम्म म्हणजे नवीन कल्पनांना सुरक्षित वातावरणात आजमावून पाहण्याची संधी.
हो, आणि डेटा संरक्षणासाठी पण काहीतरी उपाय करत आहेत.
आणि आरोग्य विम्यात तर मोठे बदल आहेत, खूप महत्वाचे आहेत ते.
आता पॉलिसी घेण्यासाठी वयाची मर्यादा काढून टाकलीय.
अच्छा.
हो, आणि पूर्वीपासून असलेल्या आजारांसाठी जो प्रतीक्षा कालावधी असतो तो आता तीन वर्षांपर्यंत कमी केलाय. आणि आयुष उपचारांवरची जी खर्चाची मर्यादा होती ना, ती पण काढलीय.
अरे वा, म्हणजे याचा थेट फायदा ग्राहकांना मिळणार आहे. विमा अधिक समावेशक होईल असं वाटतंय.
नक्कीच. आणि जीवन विम्यामध्ये सुद्धा काही बदल आहेत का?
हो, त्यातही आहेत. आता जास्त लवचिक पर्याय मिळतील असं दिसतंय. पेन्शन योजनेतून दहा टक्के ते साठ टक्के रक्कम काढण्याची सोय असेल म्हणे. आणि दावे पण जलद निकाली काढण्यावर भर दिला जाईल.
म्हणजे सगळीकडेच सुधारणा सुरू आहेत.
हो, आणि या सगळ्याला डिजिटल तंत्रज्ञानाची जोड दिली जात आहे, हे महत्वाचं आहे. जसं की यू एच आय म्हणजे युनिफाईड हेल्थ इंटरफेस, याने आरोग्य आणि विमा सेवा जोडल्या जातील.
हां.
मग विमा सुगम नावाचं एक ऑनलाईन मार्केटप्लेस असेल.
अच्छा, विमा सुगम. आणि बायोमेट्रिक ओळखीसाठी व्ही बी I P म्हणजे व्हिडिओ बेस्ड आयडेंटिफिकेशन प्रोसेस. आणि अर्थातच विमा क्षेत्रात ए एम I L म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंगचा वापर वाढणार आहे.
आणि ते ई एस जी फ्रेमवर्क बद्दल पण काहीतरी आहे ना?
हो, ई एस जी म्हणजे पर्यावरण, सामाजिक आणि प्रशासकीय जबाबदारी या चौकटीचाही विचार केला जातोय.
आणि एक सूचना पण दिली आहे कंपन्यांना, बरोबर, की फक्त विक्रीचे आकडे वाढवू नका.
अगदी, विमा खऱ्या अर्थाने दुर्बळ घटकांपर्यंत पोहोचवावा ही अपेक्षा आहे.
म्हणजे या सगळ्या सुधारणा पाहिल्या की लक्षात येतं की ग्राहक केंद्रितता, नवीन कल्पनांना वाव आणि डिजिटलायझेशन यावर I R D आयचा भर आहे.
हो, जरी नेतृत्वाचा प्रश्न असला तरी एका बाजूला दाव्यांच्या बाबतीत कडक भूमिका आहे आणि दुसऱ्या बाजूला भविष्यासाठी मोठ्या सुधारणा, असं एक दुहेरी चित्र दिसतंय खरं तर. विमा क्षेत्र अधिक सोपं, लवचिक आणि कार्यक्षम बनवण्याचा हा एक प्रयत्न आहे असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर एक अधिक प्रतिसाद देणारं आणि सगळ्यांसाठी सोपं विमा क्षेत्र तयार करण्याचा हा प्रयत्न सुरू आहे. आव्हानं आहेत, पण संधीही नक्कीच आहेत.
अगदी. जाता जाता एक विचार मनात येतो की हे विमा सुगमसारखे डिजिटल प्लॅटफॉर्म्स आणि ए आयचा जो वापर वाढतोय, यामुळे विमा कंपनी आणि ग्राहक यांच्यातलं नातं कसं बदलेल? म्हणजे हे फक्त वेगवान क्लेम मिळवण्यापुरतं मर्यादित राहील की अजून काहीतरी वेगळं होईल?